स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकी ही सध्या सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोल होत आहे, कारण या मालिकेमध्ये घडलेली एक गोष्ट आता प्रेक्षकांना प्रचंड खटकली आहे. या मालिकेच्या आगामी भागामध्ये जानकी तिच्या आईचा शोध लागावा म्हणून देवाजवळ प्रार्थना करते, तेव्हाच तिला तिच्या आईचं अपहरण झाल्याचा क्लू मिळतो आणि ती त्या जागी पोहोचते आणि तिच्या आईला तिथून सोडवते. मालिकेचा हा प्रोमो पाहून अनेकांनी जानकीला वाईटरित्या ट्रोल केला आहे आणि भन्नाट कमेंट करत तिची खिल्ली देखील उडवली आहे. अगं मूर्ख जानकी, पोलीस नावाची संस्था असते आणि ती त्यांचं काम तात्परतेने आणि अगदी चोख करत असते. तू का त्यांची कामं करतेस ग बाई? तुला एकतर काहीच जमत नाही. तुझ्या घरचे तुझ्या बरोबर इतकी वर्ष राहूनही तुझ्यावर तुझ्या घरच्यांचा काडी मात्र विश्वास नाही. ते कायम तू त्यांच्याकरता काय काय केलेलं आहे ते सर्व काही विसरून जातात. दरवेळेस तुझ्यावर विश्वास न ठेवता पुराव्यावर विश्वास ठेवतात. याचा अर्थ असा आहे की तुला पोलीसगिरी अजिबात येत नाहीये. कायम तू माती खात असतेस. तुम्ही सगळे गोडाऊनमध्येच कसे काय सापडता? अति मूर्खपणा. बंद करा आता हा कार्यक्रम. जानकीला सुखी कधीच पाहिलं नाही, कंटाळा यायला लागलाय. अशा कमेंट्स करत अनेकांनी जानकी या पात्राला आता वाईटरित्या ट्रोल केला आहे, कारण जानकी ही खूपच ओव्हर करताना मालिकेमध्ये दाखवलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.